जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील जामिया औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत मारुती सुझुकी कंपनी व स्किल जॉब सर्व्हिसतर्फे रोजगार मेळावा संपन्न. जामिया औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत जुलै 16 रोजी आयटीआय अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी एशियातील नामांकित कंपनी मारुती सुझुकी हनसलपूर, गुजरात मोटार मेकॅनिक ट्रेड, वीजतंत्री व फिटर ट्रेडसाठी तसेच स्किल जॉब सर्व्हिसतर्फे इंडुरन्स टेक्नॉलॉजी, संजीव ऑटो, लक्ष्मी अग्नी कंपोनेंटतर्फे सर्व ट्रेडसाठी इंटरव्ह्यू ठेवण्यात आला असून जामिया आयटीआयचे एकूण 95 विद्यार्थी इंटरव्ह्यूसाठी उपस्थित झाले होते. यामध्ये ॲप्रेटिशिपसाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी महिना रुपये 17,800 मानधन देण्यात येणार असल्याचे सांगितले व डायरेक्ट जॉबसाठी 23,000 प्रतिमाह वेतन देण्यात येणार असल्याचे सांगितले. सदर इंटरव्ह्यूसाठी आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना जामियाचे संस्थापक मौलाना गुलाम वस्तानवी, संस्था अध्यक्ष मौलाना हुजेफा वस्तानवी, कार्यकारी संचालक मौलाना अवेस वस्तानवी व नियोजित जीएम वस्तानवी, विद्यापीठचे कुलगुरू डॉक्टर अकील सय्यद यांनी शुभेच्छा दिल्या. प्लेसमेंटसाठी कंपनीतर्फे सुनील पवार व माजिद शेख यांना प्राचार्य अकबर पटेल व उपप्राचार्य इलियास पटेल यांनी निमंत्रण दिले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.